स्वागत आहे आवड निवड Kitchenमध्ये. आज आहे 15 ऑगस्ट म्हणजे भारतीय स्वातंत्र्य दिन. तर स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनानिमित्त आज मी बनवलेली आहे तिरंगा मिठाई. ही मिठाई खूपच झटपट होणारी आहे, अगदी गॅस पेटवण्याची सुद्धा गरज नाही आणि तीनच साहित्यामध्ये होणारी मिठाई आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मिठाई बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे एक वाटी कोकोनट पावडर. तर हे कोकोनट पावडर मी घरीच तयार केलेलं आहे, तुम्ही डेसिकेटेड कोकोनट पावडरसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली एक वाटी साखर, त्यानंतर घेतलं एक वाटी मिल्क पावडर आणि आता यामध्ये घालायचं एक चमचाभर वेलची पावडर. वेलची पावडर घातल्यानंतर यामध्ये थोडं थोडं दूध घालून व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थित मळून घ्यायचं पिठासारखं. पण हे मिश्रण घट्टसर मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आणि हे मळून घेण्यासाठी जास्त दूध पण लागत नाही. तर इथे बघू शकता मी एक फुलपात्र भरून दूध घेतलेलं आहे आणि त्यामधलं सुद्धा थोडंसं दूध मी इथे वापरलेलं आहे. तर एका फुलपात्रामधलं थोडंसं दूध वापरलं, थोडंसं उरलेलं आहे आणि त्यामध्ये बघा अशा प्रकारचं पिठाच्या गोळ्यासारखा एकत्र गोळा तयार करून घेतलेला आहे. आता यामधून तीन गोळे वेगवेगळे करायचे आहेत, लहान मोठे लहान मोठे असे तीन गोळे, कारण की आता आपल्याला तिरंगा मिठाई बनवायची आहे. तर त्यासाठी मी यामध्ये कलर मिक्स करून तिरंगा मिठाई बनवणार आहे. जर तुम्हाला तिरंगा मिठाई नसेल बनवायची तर तुम्ही साधी पण अशी मिठाई बनवू शकता. आपल्या हवे त्या आकारामध्ये हे सेट करून बर्फी बनवू शकता किंवा पेढे बनवू शकता. कारण आज आहे जन्माष्टमी, तर जन्माष्टमीनिमित्तसुद्धा तुम्ही ही मिठाई बनवू शकता आणि सोपी आहे, झटपट होणारी आहे. आणि जन्माष्टमीसाठी सुद्धा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर दोन्ही सण एकत्रच आलेले आहेत, दोन्ही सणानिमित्त एक मिठाई आपण बनवू शकतो. तर अशा पद्धतीने मी तीन गोळे लहान मोठे लहान मोठे तयार करून घेतलेले आहेत आणि आता यामध्ये कलर मिक्स करून घ्यायचे. तर बघा या मिश्रणाचे मी तीन गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर त्यामधला सर्वात मोठा गोळा जो आहे तर त्यामध्ये मी ऑरेंज कलर मिक्स करणार आहे आणि त्यानंतरचा मध्यम गोळा आहे तो व्हाईटच ठेवायचा आणि छोटा गोळा आहे तर त्यामध्ये ग्रीन मिक्स करायचा. तर अशा पद्धतीने मी दोन्ही गोळ्यामध्ये कलर व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता तयार केलेल्या मिश्रणाचे गोळे एक एक करून लाटून घ्यायचे. तर सर्वात अगोदर सफेद गोळा लाटून घ्यायचा, जेणेकरून दुसऱ्या गोळ्यांचा कलर या सफेद कलरला लागू नये म्हणून. तर लाटून घेतलेली पोळी जी आहे अशीच अशा पद्धतीने चौरस जाडसर पोळी लाटून घ्यायची, ते एक साईडला ठेवायची. त्यानंतर ऑरेंज कलरचा गोळाही चौरस आकारामध्ये लाटून घ्यायचा आणि ऑरेंज आणि सफेद एकावर एक दोन व्यवस्थित ठेवून घ्यायचे. आणि त्यानंतर ग्रीन कलरचा जो गोळा आहे तो लाटून घेण्याची गरज नाही, त्याला अशा पद्धतीने हाताने आकार देत अर्धा अर्धा चौकोन मी करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने ही मिठाई फोल्ड करून घ्यायची आणि फोल्ड केल्यानंतर व्यवस्थित दाबून घ्यायची, चौरस करून घ्यायची थोडीशी आणि त्यानंतर ही मिठाई फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायची. तर अर्धा एक तासामध्ये ही मिठाई सेट होऊन जाते, जास्त वेळ लागत नाही. आणि जर मिश्रण घट्टसर असेल तर लवकरच होते. इथं जरा मिश्रण थोडंसं सैलसर झालेलं आहे, त्यामुळे मला अर्धा तास लागला ही मिठाई सेट होण्यासाठी. मिठाई सेट झाल्यानंतर बघा अशा पद्धतीने मिठाई कट करून घ्यायची आणि खूप मऊसर मिठाई झालेली आहे. आणि बघू शकता तुम्ही किती कमी वेळामध्ये ही मिठाई तयार झालेली आहे, अगदी गॅस पेटवायची गरज नाही. आणि तीनच साहित्यामध्ये मी म्हटले होते मिठाई तयार होते, कारण की मेन साहित्य तीनच आहेत, साखर, खोबऱ्याचा किस आणि मिल्क पावडर. या मिठाईमध्ये कलर टाकणं ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी तुम्ही साध्या पद्धतीने ही मिठाई बनवू शकता. आणि बघू शकता तुम्ही मिठाई किती छान तयार झालेली आहे. प्लेटमध्ये मी जेवढे पीस बसतील तेवढे लावले आणि 2 पीस बाजूला ठेवलेले होते, त्यामधला मी एक पीस तुम्हाला तोडून दाखवलेला आहे. तर किती छान मऊसर मिठाई झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर अशी ही झटपट होणारी तिरंगा मिठाई तुम्ही 15 ऑगस्ट व जन्माष्टमी या सणानिमित्त नक्की बनवून खा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा जन्माष्टमी व स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.